हाय हॅलो नमस्कार, मी पूजा, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो चला व्हिडिओला स्टार्ट करते. तर avla candy बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेत. तर आवळे असे पाण्यामध्ये मी पहिले पाच मिनटं ठेवलेत आणि नंतर त्यांना मी स्वच्छ धुवून घेऊन चाळणीमध्ये ठेवते वाफवण्यासाठी. तुम्ही हव्या त्या क्वांटिटीमध्ये आवळे घेऊ शकता. जास्त प्रमाणात जर avla candy बनवायची असेल तर आपण जास्त आवळे घ्यायचे, कारण avla candy ही वर्षभर खराब होत नाही जर ते एअर टाईट कंटेनरमध्ये ठेवली तर. घरामध्ये जास्त प्रमाणात जर बनवून ठेवली तर लहान मुलेही आवडीने खातील, कारण असा आवळा मुलं खात नाहीत. आणि आवळ्याचे तसे बहुगुणी फायदे आहेत, पित्तनाशक आहे आवळा. तर इथे भांड्यामध्ये पाणी घेऊन दहा मिनिटं वाफवून घे. दहा मिनिटानंतर गॅस बंद करून थंड झाल्यानंतर हे बघू शकता आवळे कसे शिजलेत. कलर पण बघा कसा आलाय, कलरवरनं समजते की हे शिजलेत. तरी पण एकदा सुरीने मी चेक करून घेते शिजलेत का, तर शिजलेत. तर हे शिजलेल्या आवळ्यांमधल्या बिया आपल्याला वेगळ्या करायच्या आहेत. तर हे बघू शकता हे शिजल्यामुळं आपोआपच ह्याचे तुकडे निघत आहेत. तर हे अशा प्रकारे कँडी करून घ्यायचे आहेत. सगळ्या आवळ्यांमधल्या बिया मी वेगळ्या करून घेते. आवळे नीट शिजल्यामुळं ते आपोआप निघत आहेत त्याचे तुकडे. हे बघू शकता सर्व बिया काढून झाल्यात, आवळ्याचे छान फोडी दिसत आहेत सर्व. आता पुढची स्टेप करायची आहे. त्यासाठी इथे मी एका लिंबाचा रस काढून घेतला आहे. तर तो या फोडींमध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे रस. त्यामुळं काय होतं तर ज्या फोडी केलेल्या आहेत त्या सुकवल्यानंतर जास्त काळ्या दिसत नाहीत, काळ्या पडत नाहीत, त्याचा कलर चांगला टिकून राहतो. त्यासाठी हा लिंबाचा रस घालून घेते मी. आवळे जर जास्त घेतले असतील तर जास्त रस घ्यायचा. आता याला चांगला हलवून घेते, तो रस पूर्ण आवळ्यांच्या फोडींना लागला पाहिजे. असं चांगलं हलवून घेतल्यानंतर यामध्ये एक कप साखर घालते. अर्धा किलो आवळे घेतले होते तर त्यासाठी मी ते एक कप साखर घेते, म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम साखर घेते. जास्त गोड जर हवे असेल avla candy तर जास्त साखर घ्यायची आणि साखरेऐवजी तुम्ही गूळही घेऊ शकता. गूळ घालून केलेली ही avla candy छान लागते, टेस्टी लागते. तर या स्टेपमध्ये ज्यांना साखर स्किप करायचे ते स्किप करून गूळही वापरू शकता. तर आता हेही पूर्ण मी हलवून घेते, पूर्ण साखर खालच्या आवळ्यांच्या फोडींनाही लागली पाहिजे.
तर आता या साखर घातलेल्या आवळ्याच्या फोडी अशाच दोन दिवस झाकून ठेवायचे आहेत. अधूनमधून फक्त उघडून त्यांना हलवायचं आहे. त्यामुळं काय होईल तर सगळ्या फोडी साखरेमध्ये चांगल्या मुरतील. तर ही बघू शकता दोन दिवसानंतरचा हा व्हिडिओ आहे. तर मी दाखवते तुम्हाला उघडून. हे अशा प्रकारे सर्व साखर मेल्ट होऊन सगळ्या आवळ्याच्या फोडी मुरल्यात साखरेमध्ये. तर आता यातलं जे साखरेचं पाणी आहे, जो साखरेचा पाक आहे, तर तो काढून घ्यायचा आहे. तर इथे मी एका भांड्यामध्ये जी चाळण असते त्यामध्ये सर्व पाणी नितळून घेते फोडींमधलं. पूर्ण एक एक थेंब पाणी नितळायचं आहे, जेणेकरून त्या चांगल्या कोरड्या होतील, सुकतील चांगल्या. साखरेमध्ये म मुरल्यामुळं काय झालं की त्यांचा तुरटपणा गेला आहे आणि तो थोडासा गोडवा आला आहे. तर आता ह्यांना फक्त सुकवून घ्यायचं दोन दिवस उन्हामध्ये. यातलं पूर्ण पाणी काढल्यानंतर इथं सुकवण्यासाठी मी एका ताटामध्ये त्या फोडी काढते. आणि जर ऊन नसेल तर मग हे फॅनच्या हवेखालीही आपण सुकवू शकतो. तर ह्यातलं जे साखरेचं राहिलेलं पाणी असतं तर त्याचा आवळा सरबत आपण करून पिऊ शकतो, कारण त्यामध्ये आवळ्याचा अर्क उतरलेला असतो. तर ते फेकू न देता त्यामध्ये अजून पाणी ॲड करून सरबत बनवून पिऊ शकतो. तर या अशा पद्धतीने सगळ्या फोडी मी ताटामध्ये काढून सुकवण्यासाठी ठेवते. जास्त ऊन जर येत नसेल तर स्टार्टिंगला दोन तास फक्त उन्हात ठेवल्या आणि नंतर फॅनखाली सुकवल्या तरीही चालतील. माझ्या खिडकीत जरासं ऊन येतं तर तिथे मी पहिल्या दिवशी ठेवल्या आणि नंतर फॅनखाली सुकवल्या. आणि दुसऱ्या दिवशी बघू शकता हे टेरेसवर मी ठेवल्यात. फोडी जरा सुकल्यात बऱ्यापैकी. तर ह्यांना पूर्ण कडक सुकवायचं नाही आहे, वाळवायचं नाही आहे, फक्त त्यामधलं मॉइश्चर कमी होऊन त्या कोरड्या झाल्या पाहिजे इतपत सुकवायच्या. तर हे तिसऱ्या दिवशी बघू शकता दोनच दिवस सुकवायच्या. आता बघू शकता पूर्ण कोरड्या झाल्यात. सुकवताना खाऊन थोड्याशा कमीही झाल्यात. तर अशा पद्धतीने तुटल्या पाहिजे हाताने, अशा सुकवायच्या. तर आता या सुकलेल्या फोडींवरती पिठी साखर टाकून घेते. पिठी साखरेऐवजी आपली जी साखर असते ती मिक्सरमध्ये बारीक करूनही टाकू शकतो. तर वरतून अशी टाकून घ्यायची, याने टेस्ट अजूनच छान येते. अगदी मार्केटमध्ये जशी विकत मिळते avla candy तशी दिसते सुद्धा आणि टेस्टला तशीच लागते. तर आता ही रेडी झाली आहे, बघू शकता अगदी विकत जशी मिळते मार्केटमध्ये तशी सेम दिसते. तर ही वर्षभर टिकते, अजिबात खराब होत नाही. फक्त याला काचेच्या बरणीमध्ये किंवा कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये घालून ठेवायचे, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, बाहेरच राहू शकते. आणि गोड असल्यामुळे मुलंही आवडीने खातात. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. तर आवळा कँडीची recipe तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.